बाकीचे साहित्य बघा इकडे काय आहे. साबुदाणा भिजत घातला होता मी, शेंगदाणे पण पाण्यात भिजवलेले आहेत. त्यानंतर हा बटाट्याचा चिवडा आहे, जिरं आहे, मिरची आणि दोन बटाटे उकडून घेतले.
एक फेमस पदार्थ आहे, असं म्हणजे नाश्त्यातला पदार्थ आहे तो.
उपवास हां नाश्त्यातलं म्हणा किंवा उपवासाच्या वेळी काय बनवायचं त्यासाठी उपवासासाठी पण खाऊ शकतो ही फराळी मिसळ.
हम्म, हम्म.
शेव घालायचे.
हम्म. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला सगळ्यात पहिल्या गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज गोकुळाष्टमी निमित्त खूप मोठी धामधूम सगळीकडे मजा असते. खास करून मुंबई आणि उपनगरामध्ये मोठमोठ्या दहीहंड्या असतात. खास करून भांडूपला म्हणा, ठाण्याला म्हणा किंवा वरळी साईडला, गिरगावमध्ये भरपूर ठिकाणी जिथे आपला मराठी बहुल परिसर आहे तिकडे खूप मोठ्या मोठ्या दहीहंडी असतात आणि त्या बघायला आम्ही दरवर्षी जायचो.
हो हो.
गेल्या वर्षी नाही गेलो, गेल्या वर्षी नाही गेलो हां, तर ह्या ठाण्याला गेलेलो.
गेल्या वर्षी पण गेल्या वर्षी नव्हतो गेलो. हां, त्याच्या आदल्या वर्षी गेलेलो ठाण्याला. हो,
आणि पूर्वी आम्ही राहायला वडाळ्याला होतो, त्यामुळे आम्ही जास्त करून दादर आणि गिरगावमध्ये जायचो.
गिरगावमध्ये. हां,
गिरगावमध्ये आमच्या मंडळाची रूम होती, तिकडे आम्ही आदल्या दिवशी उत्सव असायचा, दुसऱ्या दिवशी मी तिकडे जायचो.
हो,
तर ते सगळ्या आठवणी आहेत. तर आता इकडे पनवेल आल्यामुळे जाता येत नाही, पण इकडेच कुठेतरी आपल्या सोसायटीमध्ये म्हणा किंवा जवळपास आम्ही जाणं करत असतो.
सोसायटीमध्ये होते. हां, हम्म.
तर सोसायटीत दुपारनंतर आम्ही सेलिब्रेशन करतो, तर ते तुम्हाला बघायला मिळणार आजच्या व्हिडिओमध्ये. आणि बघूया कसं काय असणार आहे. जमलंच पनवेलला मी कुठेतरी जाऊ, नाहीतर मग आपल्या सोसायटीमध्येच करून आम्ही घरी येऊ. तर सगळ्यात पहिले तुम्हाला दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा.
बरोबर.
बऱ्याच वेळेस आपण आता गर्दी वगैरे खूप आहे, कारण आता हे सगळं आपण पब्लिकमध्ये सगळं बघत असतो किंवा आता टी व्हीवरती सगळं लाईव्ह दाखवतात. तर पूर्वी तेवढं नसायचं, न्यूज फक्त तेव्हा न्यूजवालेच दाखवायचे. आता जे अरेंज करतात ना मोठ्या दहीहंड्या, तेच त्यांच्या लाईव्ह दाखवत असतात. त्यामुळे आपण व्हिडिओ तिथे करण्यापेक्षा ते ऑलरेडी सगळ्यांना बघ बघितलेलं असतं, माहिती असतं आणि गर्दी असते. त्यामुळे ते टाळण्यासाठी आपण कधी कधी असा विचार करतो की न गेलं बरं, आपण घरातच निवांत बघूया. आणि पाऊस पण आहे आज बऱ्यापैकी, त्याच्यामुळे तर ह्या गोष्टी विचार करता आपण घरूनच शक्यतो या गोष्टी बघूया.
आज पाऊस होता बरा.
तर त्यासाठी आपण त्या घरूनच बघणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, सकाळी बघितली जय जवान गोविंदा पथकाने नऊ थर लावले कडक, म्हणजे दुपारीच लावले नाही, अकरा बारा वाजताच लावले.
हो
खूप छान मस्त वाटलं भांडूपला. आणि नंतर पण रात्रभर, रात्री उशिरापर्यंत पण नऊ दहा वाजेपर्यंत पण हे थर लागत असतात. तर खूप छान वाटतं घरून बसून पण हे बघायला, कारण ते झुमिंग करतात कॅमेरा वगैरे, तर ते आपल्याला थर लावताना पण दिसत असतं. तिथे गेले तरी आपल्याला कसं लांबून दिसत असतं आणि गर्दी, पाऊस हे ते सगळं असतं आणि मुलांना सगळ्यांना घेऊन जाऊ शकत नाही.
हो, लांबून दिसतं, जवळ नाही दिसत. हां, बरोबर.
त्याच्यासाठी मग आपण या गोष्टी घरातून आनंद घेणार यावेळेस. तर चला आता व्हिडिओला स्टार्ट करते आणि खाली पण जाऊया, कशा प्रकारे काय काय असणार ते बघून घेऊया.
अरे पाठी पाठी बोलायचं.
हा, तुम्ही जोराने बोला म्हणजे बाकीच्यांना आवाज आवाज. चला नवी.
अरे गोविंदा रे गोपाळा,
अरे चौरस चौरस मध्ये
यशोदेच्या तान्या बाळा, अरे गोविंदा रे गोपाळा,
गोविंदा.
अरे पुढे अरे यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा.
अरे मागची मुवमेंट, पुढची मुवमेंट,
नाचून नका नाचून.
मिळाला जातो.
उलट देगा तोरी गगरी आके पीछे टकरी रे.
यांना यांना आम्ही आलो इथे खाली आता दहीहंडी बघायला. सोसायटीचे सगळे ते दमले ते. वधू आमचा घाबरतोय वरती चढायला. अरे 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 पडतंय.
फुगा आहे. तुझं नाव काय?
रियांश.
रियांश.
फुगा.
फुगा कुठं आहे? तू नाही चढला वरती, तू नाही चढला वरती.
शहरातील आपण दहीहंडीचे व्हिडिओज आपण लाईव्ह बघत असतो टी व्हीवरती घर बसल्या, परंतु गावाकडची दहीहंडीचं पण एक वेगळं आकर्षण आहे. माझ्यापर्यंत केळशी गावातील दहीहंडीचे काही फुटेज आपले मित्र अमित भाऊ यांनी पाठवले होते, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतोय. केळशी गावामध्ये कशा प्रकारे दहीहंडी साजरी करतात त्याची एक छोटीशी झलक. पुढच्या वर्षी आपण तिकडे यायचा नक्की प्रयत्न करूया.
आणि आज संध्याकाळचा बेत काहीतरी करूया रेसिपी असं ठरला होता. तर वर्षाला विचार काय बनवायचं आज,
फराळी मिसळ.
फराळी मिसळ करतोय. तर तुमच्यासाठी नवीन रेसिपी काहीतरी. तर दहीहंडी झालंय, दहीहंडीच्या निमित्ताने संध्याकाळच्या वेळेस बेत फराळी मिसळचा करतोय. तर त्यासाठी काय काय लागतं साहित्य हे पण तुम्हाला दाखवतो. चला सुरुवात करूया रेसिपीला. तुम्हाला आता आम्ही आहे ना आठवड्यातून जसं जमेल तसं नवनवीन रेसिपी तर दाखवणारच आहोत, पण नवनवीन आणखीन काही व्हिडिओज बनवता येतील ते पण आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती फराळी मिसळचा कधीच रेसिपी व्हिडिओ दाखवला नव्हता, पहिल्यांदा दाखवतोय. पण आम्ही हे खूप कमी बनवत असतो ना, तर आज म्हटलं दाखवा तुम्हाला रेसिपी.
हां,
इकडे बघा, त्यासाठी साहित्य काय घेतलंय,
ओला नारळ किसून घेतला आपला एक वाटी बघा. त्याच्यानंतर हे शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतला आहे, ते आपण घालणार आहोत. हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. बाकीचे साहित्य बघा इकडे काय आहे. साबुदाणा भिजत घातलेला होता मी, शेंगदाणे पण पाण्यात भिजवलेले आहेत. त्यानंतर हा बटाट्याचा चिवडा आहे, जिरं आहे, मिरची आणि दोन बटाटे उकडून घेतलेत आणि थोडं तूप लागणार आहे.
तूप लागणार आहे. तर हे साहित्य आहे.
हां,
खूप छान रेसिपी बनते ही पण.
हो,
फराळी मिसळ हा एक आपला एक फेमस पदार्थ आहे, म्हणजे नाश्त्यातला पदार्थ आहे तो.
उपवास आहे. हां, नाश्त्यातलं म्हणा किंवा उपवासाच्या वेळी काय बनवायचं त्यासाठी उपवासासाठी पण खाऊ शकतो ही फराळी मिसळ.
हम्म हम्म
श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवार, सोमवार शनिवार हां उपवास असतात, त्याच्यामुळे हे असं काहीतरी वेगळं तुम्ही रेसिपी बनवून करू शकता घरी.
हा, सकाळचा नाश्त्याला वगैरे बनवू शकतो आपण. चला कढई ठेवले, याच्यामध्ये तूप घातलंय फराळी.
तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल पण वापरू शकता, असं काही नाही. आपल्याकडे तूप आहे म्हणून आपण तुपामध्ये बनवतो.
आता याच्यामध्ये हा जो चिवडा आहे ना तो आम्ही रेडीमेड आणलाय, हा घरी पण बनवू शकतो आणि इझी आहे बनवायला आपण. तर तुमच्यावर आहे, तुम्ही जसं जमेल तसं शॉर्टकट तुम्ही करू शकता.
बरोबर.
तर हा फराळी चिवडा,
फराळी चिवडा.
आता बटाट्याचा चिवडा तो उपवासालाच आपण वापरत असतो.
फोडणीला आपण घालतोय जिरं, मिरच्या, भिजवलेले शेंगदाणे भिजत घातले होते मी.
हा, भिजत घालायचे चांगले.
हं.
आणि याच्यामध्ये खूप सारं बोलतात ना रिच प्रोटीन आहे.
हो
आणखीन आपल्याला हवे असलेले गुड फॅट बोलतात ना, ते आहे याच्यामध्ये.
हो हो.
म्हणजे चांगले फॅट असतात त्याच्यामध्ये. शेंगदाणे आपण चांगले असतात आरोग्यासाठी.
शेंगदाणे खूप चांगले असतात शरीरासाठी. हो
त्याने पित्त वाढतं, पण योग्य प्रमाणात खाल्लं तर ते चांगलेच आपल्या शरीरासाठी.
हो.
आणि खास करून उपवासाला आपण शेंगदाणे अशा प्रकारे कधी उकळून खात असतो.
खात असतो. हे घाल.
आता हे मिश्रण याच्यामध्ये खोबऱ्याचं किस, किसलेला खोबरा आणि
खोबऱ्याचं किस आणि आपल्या शेंगदाण्याचा किस.
शेंगदाण्याचा कूट पण ऍड केलाय.
हां, ॲड केलं.
चांगला ढवळून घेऊया. आरोग्यदायक अशी ही फराळी मिसळ तयार होणार आहे आणि तुमच्या घरातल्या सदस्यांना खूप आवडेल. आणि बऱ्याच वेळेस आपण एक काही रेसिपी करत असतो, पण बरेच दिवस आपण अशा कॉमनली रेसिपी नसतात त्या आपल्या की सर्रास बनवतो.
आपल्या डेलीच्या. हां,
हा, तर काही अशा रेसिपी आपण वेळ काढून बनवत असतो, त्यातली ही रेसिपी आहे. पण तशी इझीच आहे एकदम, पण काय खूप वेळ जातो असं काय नाही.
इजीच आहे. हां, असं काय नाही. हे आता आपण सगळं ह्याच्यामध्ये घालून घेऊया.
ओके.
उकडलेला बटाटा आणि आपले भिजवलेले साबुदाणा.
हम्म.
हो, भिजवलेला आहे.
साबुदाणा भिजवलेला आहे आपण,
हां.
तर एकदम इझी आहे. भिजा आपण इथे साबुदाण्याची खिचडी पण ऍड करू शकतो,
हो. हां, साबुदाण्याची खिचडी पण खूप छान लागते ही.
छान लागणार ते पण.
हो हो.
तर साबुदाणा आपल्याकडे आहे, तो आपण घातलाय.
थोडंसं पाणी ॲड करते, थोडं शिजायला लागेल ना.
हा, उकळी यायला पाहिजे चांगली. एरवी आपण झणझणीत मिसळ भरपूर सारे आपण बनवत असतो घरी, तर खूप सारे प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
हो.
खानदेशी मिसळ किंवा घाटावरची मिसळ, पुणेरी मिसळ, अशा मिसळ्यांचे प्रकार आहेत. तर त्याच्यामध्ये एक आपलं वेगळं पण जपणारी ही फराळी मिसळ. तर त्याच्यासाठी फक्त बघा हे अशा प्रकारचं मिश्रण आपण तयार करायचं. आणि एक प्रकारे ते बोलतात ना साबुदाण्याच्या खिचडीसारखंच आहे पण हे असं, त्यामध्ये आपण खोबरं किसून त्याचं पेस्ट केलेली असते.
हां, खोबऱ्याचं.
तर हे शेंगदाणे घालून खूप चांगलं असं रिच आपला नाश्ता तयार होतो. तर याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. हे चांगलं आहे व्यवस्थित, तो पण उकळेल की सगळे एकजीव होईल मीठ वगैरे. आणि जसं जसं उकळेल तर आणखीन घट्ट पण होणार. आपण पाणी थोडं ॲड केलं चालेल.
घट्ट. हो.
आणि फराळी चिवडा जो आहे बटाट्याचा, तो आपण वरून जेव्हा सर्विंग करू त्यावेळेस वापरू.
बरोबर.
तर हा असा मिश्रण मस्त व्यवस्थित आता उकळी होते चांगले. तर एकदम सोपी रेसिपी आहे. साहित्य रेडी असेल ना तर एक दहा मिनिटांमध्ये तुमची रेसिपी रेडी होते. आणि अशा खूप झटपट बनणाऱ्या काही रेसिपी आपल्या आहेत. अगदी तुमच्या घरी पाहुणे अचानक आले किंवा कोणी आला तर तुमच्याकडे हे साहित्य रेडी असेल ना सर, तर तुम्ही पटकन बनवू शकता.
बनवू शकतो.
बऱ्याच वेळेस आपल्याला ह्या अशा कधी कधी डोक्यात कल्पना नसेल की यार काय बनवायचं काय बनवायचं, तर ह्या काही रेसिपी आपल्या तुमच्यापर्यंत आल्या की खिंड लागते नाही हे करूया आपण. आणि आपले व्हिडिओ बघून बरेचसे सबस्क्राईब मंडळी त्यांच्या घरी पण ट्राय करत असतात की दादा खूप छान रेसिपी बनली, तर तुमचा आम्हाला रिस्पॉन्स चांगला आहे, तर आम्ही पण तुम्हाला अशा काही आहेत रेसिपी आपल्या ज्या पारंपरिक आहेत ते तुम्हाला नक्की आम्ही दाखवू.
मस्त झाले आता.
छान झालं,
शिजले साबुदाणा पण छान.
शेंगदाणा पण शिजलाय, साबुदाणा पण मस्त शिजलाय. आपला फराळी चिवडा ऍड करतोय आणि फराळी मिसळ रेडी झाली आपली सर्व करताना.
ह्याच्यामध्ये कसं हे पण आहेत ना, मनुका, हे ड्रायफ्रुट्स, शेंगदाणे वगैरे आहेत.
ड्रायफ्रुट्स वगैरे आहेत.
पौष्टिक पण खूप आहे.
फराळी मिसळ
फराळी मिसळ गरम आहे.
टेस्टी आहे.
म्हणजे आवडला तुला? सगळ्यांच्याच आवडीचं आहे
छान आहे. एकदा वर्षाने आता बनवला होता गावाला.
गावाला नाही
मिसळ. ते साईडला प्रयत्न पण आहे, मस्त आहे.
मस्त छान लागतं. साबुदाणे ते आहेत ना, मस्त झालं शिजलं.
शिजलेत ना एकदम.
आणि शेंगदाणे पण छान शिजले.
हा,
आणि त्याच्यावरती हा फराळी चिवडा घातला, त्याच्यामुळे आणखीन मस्त लागतो.
प्रयत्नला पण आवडला, मुलांना सगळ्यांना आवडतं. तर नक्की करून बघा तुम्ही असा आणि नक्की खावा.
पौष्टिक आहे.
तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चिवडा जो ॲड केला ना तो मस्त क्रंची आहे, आतमध्ये शिजलेला आहे, एकदम मस्त झालेला आहे. त्याचं कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, bye bye, see you.
तोपर्यंत bye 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 bye.